पुस्तक पैसा ध्येय नव्हे मार्ग आहे. लेखक सरश्री, प्रकाशक wow publishing private limited, Pune. पुस्तक वाचन Harshitt Abhiraj. Copyright Tejgyan Global Foundation. अनुक्रमणिका. भाग एक. पैशाच्या दुष्टचक्राला समृद्धी चक्र बनवा. खरे श्रीमंत कसे व्हाल. भाग दोन. पैसा हवा की समज, किरकोळ खर्चाप्रती जागरूक रहा. भाग तीन. पैशाला योग्य दिशा देऊन समृद्ध व्हा. मनी किलर्सपासून स्वतःचा बचाव करा. भाग चार. पैशाची भाषा परिभाषा, मंदी की चांदी. भाग पाच. पैशाबाबत तीन प्रकारचे भ्रम, ना भगवान ना सैतान. भाग सहा. पैशाबाबत तेरा मान्यता, पैसा आणि अध्यात्म. भाग सात. पैसा ही आवश्यकता असावी, इच्छा नव्हे. आ की ई. भाग आठ. पैसा प्रवाही असावा, एका हातानं द्या, दुसऱ्या हातानं घ्या. भाग नऊ. पैशाचे स्वामी बना, रखवालदार नको. जीवनाचा धनी कोण? भाग दहा. पैशाच्या मार्गात अडथळे निर्माण करू नका. रक्त आणि पैसा. भाग अकरा. पैसा कमावण्याचं योग्य ध्येय ठरवा. ध्येय गाठण्याची चार पावलं. भाग बारा. काय गेलं हे न बघता काय मिळालं ते पहा. पैशाबाबत नकारात्मक दृष्टिकोन ठेवू नका. भाग तेरा. योग्य विचारांचा अभाव. आसक्तीची भावना हीच खरी समस्या. भाग चौदा. मौल्यवान दौलत प्राप्त करा. आपली क्षमता वाढवा. भाग पंधरा. पैशाच्या मंत्राचा उपयोग करा. बचत करण्याची सवय लावून घ्या. भाग सोळा. पैशाची जोपासना करा. जादूची पेटी बनवा. भाग सतरा. धनिकांबद्दल मत्सर, द्वेष नको. पैशाचा आदर करा. भाग अठरा. पैशाचा उपयोग आरोग्यासाठी, आनंदवृद्धीसाठी करा. पैशाचा अहंकार बाळगू नका. भाग एकोणीस. तुलना व निरर्थक धावणं सोडा. लक्ष्मीची प्रार्थना करा. भाग वीस. धन, दौलत, समाधान मिळवा. दान करा. श्रद्धेचं बीज पेरा. भाग एकवीस. वेळ हा देखील पैसाच असतो. कामाचं योग्य नियोजन. भाग बावीस.
Sample complete. Ready to continue?